लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूर परिसरातील नंदिनी नदीच्या पुलाचा कठडा तोडून भरधाव वेगानं जाणारे वाहन थेट नदीपात्रात कोसळून भीषण अपघात झालेला आहे. भरधाव वेगानं असणाऱ्या चारचाकी वाहनाचं वाहन चालकाकडून नियंत्रण सुटल्यानं अपघात झाल्याचं समोर येत आहे. दरम्यान नंदिनी नदीच्या पुलाचा कठडा तोडून वाहन नदीपात्रात शिरल्यानं परिसरात मोठा आवाज झाला. दरम्यान काही मिनिटातच या ठिकाणी अपघातग्रस्त व्यक्तीला मदत करण्यासाठी स्थानिक नागरिक जमा झाले. मात्र तोपर्यंत वाहन चालक वाहन त्या जागी सोडून तिथून निघून गेलेला होता. आज सकाळी नदीपात्रात अपघातग्रस्त वाहन बघण्यासाठी परिसरातील नागरिकांसह तरुणांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळत होती. तुषार ढेपले, nashik news, Nashik.